Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील वकील आणि पोलिसांचा वाद आता मुंबई हायकोर्टात गेलाय. वकिलांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर हायकोर्टाने गंभीर दखल घेतली आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून नेलेला सीसीटीव्हीचा डीव्हीआर उद्याच हायकोर्टात सादर करावा. तसेच सदर डीव्हीआर सोबत कोणत्याही प्रकारची छेडछाड पोलिसांनी करू नये, असे सक्त आदेश देत मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी महत्त्वपूर्ण आदेश दिलाय. विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना दोन ऑगस्ट रोजी मध्यरात्री विटा पोलिसांच्या पथकाने उचलून त्यांना फरफटत पोलीस ठाण्यात नेले होते. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. या संपूर्ण प्रकारानंतर विट्यासह सांगली जिल्ह्यातील वकील संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. यानंतर आक्रमक झालेल्या वकील संघटनांनी सांगली जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस प्रमुखांची भेट घेऊन याबाबत कारवाईची मागणी केली होती. यानंतर या प्रकरणी विटा शहरात देखील वकील संघटनांनी आंदोलन सुरू केले होते. परंतु या प्रकरणी कोणत्याही पद्धतीची कारवाई न झाल्यामुळे विटा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जाधव, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जाधव, ॲडव्होकेट सुखदेव कुंभार यांच्यासह सांगलीचे advocate Pramod Sutar, advocate Mahesh Shanbhag, advocate Sanjay Desai, advocate Santosh Jadhav, advocate Vishal Kumbhar यांच्यासह वकिलांनी हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला. यानंतर सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे सुपुत्र ॲडव्होकेट अनिकेत निकम आणि ॲडव्होकेट सुदत्त पाटील यांनी या प्रकरणी उच्च न्यायालयात ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या वतीने याचिका दाखल केली. यानंतर आज मंगळवारी उच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होऊन न्यायमूर्ती घुगे आणि न्यायमूर्ती अनखड यांनी विटा पोलिसांच्या या कारवाईबाबत गंभीर दखल घेत सक्त आदेश दिला आहे.
त्यानुसार ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डीव्हीआर पोलिसांनी कोणत्याही पद्धतीची छेडछाड न करता उद्या बुधवार तेरा ऑगस्ट रोजी उच्च न्यायालयात सादर करावेत, असा सक्त आदेश उच्च न्यायालयाने दिला आहे. बघूया या प्रकरणी उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट अनिकेत निकम नेमके काय म्हणाले.
माननीय उच्च न्यायालयात ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या वतीने दाखल केलेल्या फौजदारी याचिकेची सुनवाई पार पडली. या याचिकेत विशाल कुंभार यांना दोन तारखेला ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत अत्याचार करण्यात आला व त्या संदर्भातली त्यांनी जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीचं कॉग्निझन्स दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची याचिकेची सुनवाई आज उच्च न्यायालयात झाली. प्रामुख्याने आम्ही उच्च न्यायालयाला हे सांगितलं की या संपूर्ण प्रकरण जे आहे ते सी सी टी व्हीमध्ये कैद आहे आणि सी सी टी व्हीमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की ज्या पद्धतीने कुंभार यांना त्यांच्या घरातून ओढून नेण्यात आलं, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं व त्याचबरोबर त्यांच्या घरातनं जो डी व्ही आर होता, जो सी सी टी व्ही फुटेजचा डी व्ही आर आहे, तो देखील अनधिकृतपणे त्यांच्या घरातनं काढण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुनवाई आज माननीय उच्च न्यायालयात चालली. माननीय उच्च न्यायालयाने पोलिसांना उद्याच्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला हे डी व्ही आर जे कुंभार वकिलांच्या घरातनं सीज पोलिसांनी केलेलं आहे, अनधिकृतपणे काढलेलं आहे, ते न्यायालयात हजर करावं अशा स्वरूपाचे आदेश पारित केले आहेत आणि पुढील सुनवाई उद्याच्या तारखेला ठेवलेली आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.